दादा, उन्हाळ्यामध्ये आता व्यायाम करायची इच्छाच होत नाही, हेवी वजन तर जातच नाही, डायटिंग तर करावंसंच वाटत नाही, असं वाटतं की 1-2 मील स्किप करावे. हे हमखास येणारे प्रश्न आहेत, कारण उन्हाळा वाढतोय आणि त्याच्यात आपल्या शारीरिक क्षमता आणि मुळामध्ये व्यायाम करण्याची किंवा कुठचेही काम करण्याची इच्छा याच्यावर खूप फरक पडतो. हो, या सर्व गोष्टी व्यायामावरती, बॉडी बिल्डिंगवरती खूप इफेक्ट टाकतात. फिटनेस फंडाच्या या भागामध्ये आपणच काही छोट्या मोठ्या टिप्स याच्यावरती घेणार आहोत. मुळात तसं उन्हाळा आणि व्यायाम म्हणजे हेवी व्यायाम करणं याचा डायरेक्ट संबंध जरी नसला तरी त्याच्याने त्रास होऊ शकतो. तुम्ही जर बॉडी बिल्डिंगचा व्यायाम करत असाल, मसल बिल्डिंगचा व्यायाम करत असाल, म्हणजे स्पेसिफिकली जिमचा व्यायाम करत असाल, तर मी एक सल्ला तुम्हाला देईन की तुमच्या क्षमतेपेक्षा थोडासा कमीच व्यायाम करा. आता मीच म्हटलं तसं की क्लायमेट किंवा टेम्परेचर थोडंसं वाढल्याने हेवी वजन जाणार नाही का, तर असं नाही आहे, तुम्हाला जाऊ शकतं. मात्र खूप व्यायाम केल्यानंतर किंवा हेवी व्यायाम केल्यानंतर जो आपल्या मसलचा ऱ्हास होतो, म्हणजे ज्याला मायक्रोट्रोमा म्हणतो, तो भरून काढण्यासाठी आपल्याला जे न्यूट्रिशन्स लागतात ते घेण्यामध्ये गरमीमध्ये आपण कमी पडतो. आपल्याला भूकच लागत नाही. 5 मील करत असो आपण तर एखादा मील स्किप करावा असा वाटतो. अनेकदा तर नारळ पाणी, लस्सी किंवा ताक पिऊन आपण ती वेळ मारून नेतो. अशामध्ये जर हवं ते न्यूट्रिशन, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स मिळाले नाहीत तर रिकव्हरी कशी होणार? 1, 2, 3, 4, 5 दिवस, आठवडाभर तुम्ही तो व्यायाम कराल, त्यानंतर आजारी पडू शकता, थकवा येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो तुमच्या क्षमतेपेक्षा थोडा कमीच व्यायाम करा. मला माहिती आहे की खूप चांगले चांगले बॉडी बिल्डर्स असतील किंवा इतर खेळातले खेळाडू पण ह्या महिन्यांमध्ये, खास करून एप्रिल, मे, जून जर त्यांच्या स्पर्धा नसतील तर जे आहे तेवढी बॉडी किंवा जो आपला परफॉर्मन्स फक्त मेंटेन ठेवण्यावर भर देतात, वाढवायच्या प्रयत्नात जात नाही, कारण त्याने त्रास होऊ शकतो. मी म्हटलं तसं डाएट आणि व्यायामाविषयी आपण थोडंसं बोलूया. अंडी, आपण जर का 16 किंवा 20 अंडी खात असाल तर साहजिकच एप्रिल मेच्या गरमीमध्ये तेवढं आपण खाऊ शकत नाही, कारण ती पचणार नाहीत, अंगावर बॉईल्स येतील, त्रास होईल, खूप त्याच्याने कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. अर्थातच हेवी व्यायाम आणि डाएट याचा पुन्हा संबंध येतो. नॉनव्हेजचे जे इतर गोष्टी आहेत, म्हणजे चिकन असेल, मटण असेल, फिश असेल, या प्रत्येक गोष्टी खाण्यामध्ये थोड्याशा मर्यादा येतात, कारण की त्या पचायला कठीण असतात. अशातच मग व्यायाम केला तर झीज भरून कशी निघणार, त्यामुळे शक्यतो कमी व्यायाम केलेला कधीही चांगला. दुसरं एक मी ऑब्झर्व केलं आहे जे तुम्हाला शेअर करायचं आहे. अनेक शहरांमध्ये आता एअर कंडिशन व्यायामशाळा असतात, त्यामुळे आतमध्ये व्यायाम करताना तुम्हाला काहीही वाटत नाही, छान कूलिंग असतं, चांगला व्यायाम होतो. मात्र नंतर अचानक थकवा आला, चक्कर आली, मळमळल्यासारखं झालं किंवा कधीकधी दुपारी जर व्यायाम केला बाहेर येऊन उलटी केल्याचे प्रकारसुद्धा अनेकदा होतात. त्याचं कारण तेच असतं, शरीराला त्रास होतो त्या गरमीचा, उन्हाळ्याचा, त्यामुळे सुद्धा व्यायाम कमी करा. पाणी नक्कीच जास्त प्या. सर्वच आहार तज्ज्ञ म्हणतात व्यायामाच्या मध्ये सुद्धा तुम्ही नेहमी पिता त्यापेक्षा जास्त पाणी पिणं गरजेचं आहे. त्यासोबत BCAA किंवा एनर्जी ड्रिंक्स घेऊ शकता. मात्र नेहमी म्हणतो तसं एक्स्ट्रा शुगर जर त्याच्यात असेल तर ती अवॉइड करा, कारण मग कॅलरीज ज्या बंद करतो त्याचा काही फायदा होणार नाही.
थोडं सप्लिमेंटविषयी आता मी म्हणतो. सप्लिमेंट्स 12ही महिने घेणं चांगलं, मात्र डाएट आपला आपल्याला पूर्ण करता येत नाही, म्हणजे 20 अंडी खाता येत नाही, आपण 8च खातो आहे, चिकनचे मील स्किप करतो आहे गरमीमुळे, त्यामुळे एक्स्ट्रा प्रोटीन सप्लिमेंट्समधून घेणं टाळा, कारण ते पाण्यातून आपण घेतो आणि पाणी जे असतं प्रोटीन्स डायजेस्ट करायला जास्त लागतं आणि इथेच तर खरा प्रॉब्लेम आहे, गरमीमध्ये पाण्याची क्षमता शरीरातून कमी कमी होत जाते. त्यामुळे एक्स्ट्रा प्रोटीन जर तुम्ही घेतलं तर मग एक तर तुम्हाला खूप पाणी प्यावं लागेल, नाहीतर त्याच्यातूनसुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो डायजेशनचा. डिहायड्रेशन आणि गरमी याचा संबंध असतोच. त्याच्यामुळे बाहेरून जर का तुम्ही इलेक्ट्रोलाइट्स घेत असाल, मिनरल्स घेत असाल, विटॅमिन्स घेत असाल, त्याच्याने त्रास होऊ शकतो. अनेकदा लघवीला पिवळं होणं, जळजळ होणं त्या जागी, त्यामुळे व्यायाम प्रमाणात करा, आहार प्रमाणात ठेवा, हळूहळू हळूहळू करून ह्याच्यातून तुम्हाला मार्ग सापडेल आणि क्लायमेट सूट झालं तर तुमची बॉडी तुम्ही चांगली मेंटेन ठेवू शकता. थोडं कपड्याविषयी मी सुद्धा बोलेन. तर तुम्ही म्हणाल की व्यायाम झाला, डाएट झाला, आता कपड्याचा बॉडी बनवण्याशी काय संबंध आहे? तर आहे. गरमीच्या सीझनमध्ये खास करून कापडी कपडे असतील ते जास्त करून घाला, साधे सिंपल, ज्याच्याने घाम शोषून घेता येईल, इरिटेशन किंवा त्रास होणार नाही. प्रत्येक ठिकाणीच AC असतं असं नाही, अनेकदा AC तेवढं काम करत पण नाही. अशामध्ये छान दिसणारे पण असे इलॅस्टिकवाले कपडे जे असतात ते त्रास देऊ शकतात आणि हो, या सर्व गोष्टीच्या व्यायामाच्या परफॉर्मन्सवरती खूप फरक पडू शकतो. झोपेचासुद्धा भाग आहे. अनेकांच्या घरी एअर कंडिशन नसतं, त्यामुळे 6 तास झोपसुद्धा गरमीत होत नाही. मग व्यायाम, त्यात तुम्ही जर काम केलं असेल, आराम जरी मिळाला नाही तुम्हाला, तर मग रिकव्हरी होणार कशी, आजारी पडू शकता. अनेक जण सकाळी व्यायाम करतात आणि पुढे दिवस काम सुरू करतात. सकाळी जर सगळी शक्ती वापरली उन्हाळ्यात तर पुढे दिवसभर काम करताना त्रास होईल. काहींचं उलटं असतं, दिवसभर काम करून ऑफिसकडून प्रवास करून व्यायामशाळेत येतात, तिकडेच जर शक्ती संपली आणि आराम मिळाला नाही, रात्रीचं डाएट प्रॉपर घेऊ शकला नाही तर त्रास होऊ शकतो. काही आठवडे हे चालू शकतं, मात्र मी म्हटलं तसं थोडासा आपला अभ्यास करून डाएट कसा वाढवता येईल, कशा पद्धतीने शरीराला कूल ठेवता येईल, स्वतःचाच थोडा स्टडी करून जर का तुम्ही नीट व्यायाम केलात ना, तर या महिन्यातसुद्धा आपलं शरीर चांगलं मेंटेन ठेवता येऊ शकतं आणि फिटनेस वाढवता येऊ शकतो. पुन्हा भेटूया फिटनेस फंडामध्ये.